एकीकडे वेदांता, फॉक्सकॉन यांसारखे मोठे प्रकल्प हे महाराष्ट्रातून गुजरातला हलवण्यात आल्यामुळे शिंदे फडणवीस सरकारवर जोरदार टीका करण्यात आली होती. तर आता त्याच पार्श्वभूमीवर कोकणातील प्रस्तावित बारसू रिफायनरी प्रकल्प सुरू करण्यासाठी सरकारच्या हालचाली सुरू झाल्याचं दिसून येते. मात्र या रिफायनरीला हद्दपार करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील बारसू सोलगाव येथे हजारो नागरिकांचं आंदोलन सुरू आहे आणि या परिसरात जमावबंदी सुद्धा लागू करण्यात आली आहे. मागच्या दोन दिवसांपासून या प्रकल्पाविरोधात नागरिकांचं आंदोलन सुरू आहे आणि आता बारसू रिफायनरी हा प्रकल्प नक्की काय आहे, तर या प्रकल्पाला नेमका विरोध का होतोय आणि रिफायनरी प्रकल्पाला कोकणातून कायमच विरोध का होतो, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी हा प्रकल्प नक्की काय आहे आपण ते समजून घेऊयात. तर राज्य सरकारचा कोकणातील राजापूर बारसू सोलगाव परिसरात क्रूड ऑइल रिफायनिंग करणारा रत्नागिरी रिफायनरी आणि पेट्रोलियम उद्योग प्रस्तावित आहे. तर महाराष्ट्र शासनाचा उपक्रम एम I D C द्वारे हा प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील बारसू, गोवळ, धोपेश्वर तसंच नाटे या परिसरात नियोजित आहे. दोन हजार पंधरा साली सरकारनं घोषित केलेला हा तेलशुद्धीकरण प्रकल्प बारसूच्या अगोदर नाणार येथे प्रस्तावित होता. मात्र भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तावित रिफायनरीला इथल्या नागरिकांचा तीव्र विरोध आहे. आता यामागं काही कारणं आहेत, तर ती कारणं अशी की इथल्या नागरिकांना असं वाटतंय जिथं ही रिफायनरी होणार आहे तिथं अनेक नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत. तर या प्रकल्पामुळे विकत घेतलेल्या जमिनी धोक्यात येऊन मासेमारी आणि सागरी जैवविविधतेवर परिणाम होण्याची भीती इथल्या नागरिकांना आहे. तर रिफायनरीमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे आंबा, काजू, नारळ, सुपारीच्या बागांवरही याचा परिणाम होईल अशी भीती इथल्या नागरिकांना आहे. त्यामुळे हे नागरिक इथे आंदोलन करतायत. तर आपलं कोकण हे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं असून आंबा, काजू, नारळ, सुपारीच्या बागा टिकाव्यात ही कोकणवासियांची मुख्य भूमिका आहे. शिवाय इथल्या रहिवाशांचा मूळ व्यवसाय हा मासेमारी आहे. तर या तेलशुद्धीकरणाच्या प्रकल्पामुळे समुद्रात गरम पाणी आणि आणखीन काही रासायनिक पदार्थांच्या विसर्गामुळे समुद्रातील मासे मृत पावतील आणि त्यामुळे जैवविविधतेला सुद्धा धोका निर्माण होऊन याचा परिणाम रोजगारावर होईल. त्या याच मुख्य कारणामुळे ऊर्जा, पेट्रोलियम आणि तेलशुद्धीकरणाच्या प्रकल्पांना कोकणातून नेहमीच विरोध होत आलाय किंवा नेहमीच विरोध होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की किती एकर जमिनीमध्ये हा प्रकल्प नियोजित आहे. राजापूर तालुक्यातील बारसू येथे तीन हजार चारशे एकर जमिनीवर हा प्रोजेक्ट नियोजित आहे. तर या रिफायनरीसाठी चाचपण्या करण्यासाठी चौऱ्याऐंशी कूपनलिका खोदायच्या आहेत. तसंच क्रूड टर्मिनलसाठी पाचशे एक एकर जमीन लागणार आहे आणि ही जमीन आता एम I D सीच्या ताब्यात आहे.
बारसू रिफायनरी हा प्रकल्प सुरू होण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे प्रयत्नशील आहेत. एकीकडे या प्रकल्पासाठी सरकारकडून आता मातीचं सर्वेक्षण सुरू आहे, तर दुसरीकडे प्रशासनाकडून हे सर्वेक्षण सुरू होताच नागरिकांनी या विरोधात तीव्र आंदोलन सुरू केले. शिवाय बारसूमध्ये रिफायनरी व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहिलं नव्हतं, तर कोकणातील बारसूमध्ये रिफायनरी व्हावी यासाठी उद्धव ठाकरे यांनी खुद्द केंद्राला पत्र लिहिलं होतं, असं स्पष्टीकरण आता उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. यांसारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला यूट्यूब, Facebook, Twitter आणि Instagramवरती फॉलो करायला विसरू नका.